नमस्कार. सध्या महाराष्ट्रात हिंदी भाषेवरून तुफान राडा चालू आहे. hindibhasha इयत्ता पहिलीपासूनच सक्तीची होणार असा आदेश महाराष्ट्र सरकारने काढला होता, पण सध्या तो रद्द करण्यात आलेला आहे. या चिमुकलीची भाषा एकदा तुम्ही ऐकाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यांची बोलीभाषा ऐकून कोणीही त्यांच्या प्रेमात पडतं, त्यांचे लाड करावेसे वाटतात. मात्र ह्या चिमुकलीला चक्क इंग्लिश भाषेचा तिरस्कार असून तिच्या आईला ती कशा पद्धतीने इंग्लिश भाषा न बोलण्याबद्दल सांगते आहे ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
समजलं काय? जर डोक्यात थोडीशी ठेव. आमच्या डोक्यात
मी तुला फक्त विचारलं जेवण टेस्टी आहे का, असं विचारलं मी तुला.
टेस्टी इंग्लिश मध्ये नाही बोलायचं.
का?
मराठीमध्ये जेवण छान आहे काय ते म्हणायचं. समजलं का? इंग्लिश मराठीमध्ये इंग्लिश मराठी.